Mumbai महापालिका निवडणुकांच्या तोंडावर मनसेला मोठं भगदाड पडलेलं आहे. मनसेचे माजी नगरसेवक आणि दादर विभाग प्रमुख प्रकाश पाटणकर यांनी मनसेला जय महाराष्ट्र करत शिवसेनेत प्रवेश केला. मातोश्रीवर हा प्रवेश त्यांनी केलेला आहे. उद्धव ठाकरेंचं नेतृत्व चांगलं आहे, मनसेमध्ये फक्त बडबड करणाऱ्यांना संधी मिळते, पण शिवसेनेत काम करणाऱ्यांना स्थान असतं, असं म्हणत पाटणकर यांनी राज ठाकरेंवर निशाणा साधला. येत्या काही महिन्यांत मुंबई महापालिकेची निवडणूक आहे, त्या पार्श्वभूमीवर पाटणकरांचा शिवसेना प्रवेश मनसेसाठी मोठा धक्का आहे.
मनसेमध्ये काम करण्यासाठी संधी मिळत नव्हती. जेव्हा जे काम करणारे होते त्यांना संधी दिली जात नव्हती, जे जवळचे होते त्यांना संधी दिली जात.
काम करणारे असं बोलण्यापेक्षा ना बडबड करणाऱ्यांना संधी जास्त मिळत होती काम करणाऱ्यापेक्षा. काम करणाऱ्या लोकांबरोबर सगळी जनता असतेच. आज तिथे दोन कार्यकर्ते मेळावे ठेवलेले आहेत, कोण आहेत का तिथे? इथे लाखोच्या संख्या, हजारोच्या संख्येने माझ्याबरोबर सगळ्यांनी प्रवेश घेतलेला आहे. आता जे काय आहे ते येणाऱ्या कॉर्पोरेशनमध्येच आम्ही आमचा भगवा फडकवू, तेव्हाच आम्हाला काय बोलायचं त्यांच्याबद्दल आम्ही बोलू.